राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari सर जोडले गेलेले आहेत. सर, खूप खूप स्वागत तुमचं Saam TV मराठीमध्ये. रायगडमध्ये वादाची ठिणगी पडली होती, त्याचं रूपांतर कुठेतरी आता वनवेमध्ये होतंय का असंच म्हणावं लागेल, कारण वार प्रतिवार होत आहेत आणि थेट इशारा दिला जातोय की आम्ही थेट उत्तर देणार, वार करणार आणि तो थेट आरपार करणार. आमच्याकडे सुनील तटकरेंची व्हिडिओ आहेत, ते जर का आम्ही बाहेर काढले तर सुनील तटकरे यांना राज्यात काय देशात कुठेही तोंड दाखवायला जागा उरणार नाही, असं आमदार महेंद्र दळवी यांनी थेट इशारा दिलेला आहे. काय उत्तर द्याल?
असं आहे की रायगड आणि कोकणातला तो वाद जो आहे तो आता आजचाच नाही, पूर्वीपासून आहे. शिवसेना शिंदे साहेबांचे तीनही आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांच्या अंतर्गत तिथला तो वाद आहे आणि तो पक्षीय सुद्धा वाद आहे. म्हणजे महायुतीचं समीकरण बसवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, पण कोकण किंवा रायगड त्याला अपवाद ठरतो. आणि आता अशा प्रकारे लेटर पहिला कॅश बॉम्ब कोणी टाकला? अंबादास दानवेंनी. आणि अंबादास दानवेंनी कॅश बॉम्ब टाकल्यानंतर थोरवेंनी काय आरोप केला आहे की तो तटकरे साहेबांनी टाकायला लावला. दुसरी गोष्ट अशी आहे की आज दळवीजींचं जे स्टेटमेंट आलं, त्यांच्यावर जो कॅश बॉम्ब टाकला तो टाकला चित्रलेखा पाटलांनी, म्हणजे ते शेकापचे नेते आहेत, आणि शंका येते राष्ट्रवादीवर. अशा प्रकारे साधारणपणे म्हणजे कुठेही काही घटना घडली तर राष्ट्रवादीवर शंका घेणं हे कितपत योग्य आहे? आणि त्यांच्यात जर खरंच तसं त्यांना वाटत असेल की त्यांच्याकडे काय व्हिडिओ आहेत किंवा काय आहेत, तर आमचं तर त्यांना चॅलेंज आहे. शेवटी आम्ही जे काही काम करतो जनतेच्या हिताचं काम करतो आणि प्रामाणिकपणे काम करत असताना जर अशा प्रकारे कोणी पोकळ धमक्या देत असेल तर त्यांनी ते प्रूव्ह करून दाखवावं, सिद्ध करून दाखवावं. जसं आम्ही दळवींबद्दल काय म्हणलं का त्या कॅशबॉम्बमध्ये दळवीजींचा फोटो कुठं दिसत नाही, आम्ही स्पष्ट म्हटलं ना. पण आता तुम्ही पोकळ धमक्या देऊन जर म्हणत असाल की आम्ही व्हिडिओज बाहेर काढतो किंवा हे, तर तुमच्यात हिंमत असेल तर काढा.
नाही, कारण दळवी असं म्हणतायत की तो जो व्हिडिओ आहे जो मी लोकसभेच्या वेळेस बनवला होता तटकरे साहेबांच्या जिंकण्यासाठी, तेव्हा तो व्हिडिओ बनवला होता आणि तो व्हिडिओ जो आहे तो तटकरेंकडेच आहे, त्याचा व्हिडिओ एडिट करून मॉफ करून मग तो व्हिडिओ बनवला गेला आहे, त्यामुळे थेट आरोप तटकरेंवरती लावलेला आहे.
नाही, त्यांनी काय आरोप करावे हा त्यांचा अधिकार आहे, पण ज्या आरोपाच्या आळून म्हणजे ते व्हिडिओ अपलोड केलेत अंबादास दानवेंनी आणि आरोप करतात ते तटकरे साहेबांवर, मला असं वाटते अशा प्रकारे त्यांनी पोकळ कोणीही कोणाला कमजोर समजू नये. असे काही पद्धतीचे आम्ही व्हिडिओ टाकू, तुमच्या बदनाम्या करू, अशा धमक्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधी घाबरलेला नाही. दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे. असे अनेक व्हिडिओ कोणी ना कोणी बनवत असतं, मार्फ केले जातात. आता AIची टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही. आणि त्यांच्याकडे जर ते तसं काही असेल तर आम्ही तर खुलं चॅलेंज देतोय की त्यांनी दाखवावं.
पण या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी निवडणुकीवरती परिणाम नाही होणार का? महायुतीवरती कुठे परिणाम नाही होणार का?
जनतेमध्ये काम करणारे नेते आवडतात. जनता हे पाहत नाही की तुम्ही तुमच्यावर कोण काय आरोप करते, तुमच्यावर कोणते बॉम्ब टाकते, याच्याशी जनतेला देणं घेणं नसतं. जनता म्हणते की काम करताना ही व्यक्ती आपल्याशी काम, आपल्या मतदारसंघात कसं काम करते, अनेक वर्षापासून तिथं त्यांनी राजकारण केलेलं आहे.
त्यामुळे जनतेवर याचा परिणाम होत नाही. आणि आताच नाही, त्यांना लोकसभेच्या वेळेस पण त्रास झाला, पण शेवटी जनतेने कौल दिला. त्याच्यामुळे जनता सर्वोच्च आहे, कोणाच्या बांधलेली जनता नाही, याचा काही परिणाम होणार नाही जनतेवर.
बरं, एक वेगळा प्रश्न, तुम्ही शेतकऱ्यांचे सुपुत्र आहात, शेतकऱ्यांबद्दल तुम्हाला एक प्रश्न विचारतो. लेखी उत्तरामध्ये राज्य सरकारने उत्तरं दिलेली आहेत ती खूप आश्चर्यकारक आहेत. शेतकऱ्यांना जो निधी दिला, जी मदत झाली होती ती अजून पूर्ण नाही झालेली आहे. eKYC शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही आहे. त्यावरती आता उद्धव ठाकरे असे म्हणाले की तुम्ही एका ठिकाणी शेतकऱ्यांचे पुत्र स्वतःला समजता, मग शेतकऱ्याची बापाची चौकशी तुम्ही का करता, थेट मदत का नाही करत? त्या सगळ्या गोष्टींमुळे शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज ही जी योजना आहे ती देखील त्याचे पैसे देखील शेतकऱ्यांना मिळाले नाहीत, असं सगळं लेखी उत्तरामध्ये सरकारने कबूल केलेलं आहे. शेतकऱ्यांची हेळसांड होते या सगळ्यामध्ये. आणि सगळ्यात जास्त म्हणजे या काही वर्षभरामध्ये मराठवाडा आणि विदर्भात सगळ्यात जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात असं देखील एक.
शेतकरी आत्महत्येचं वास्तव हे भीषण आहे आणि तितकं सत्य आहे. अशा प्रकारे जर सरकारकडून उत्तर आलं असेल तर ती बाब गंभीर आहे. शेवटी एवढ्या मोठ्या राज्याचा गाडा चालवताना मदत ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात झाली नाही, हे पण सरकारने कबूल केलेलं आहे. आणि जिथं याचे प्रॉब्लेम येत असतील, लिंकिंगचे प्रॉब्लेम आहेत, तुम्ही जे सांगताय ते फार्मर IDचे प्रॉब्लेम आहेत, ज्या ठिकाणी आले असतील त्यापासून शेतकरी जर वंचित राहत असेल तर काल सुद्धा सभागृहामध्ये वरच्या त्यावर चर्चा झाली. आज सुद्धा अर्थराज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी त्या ठिकाणी उत्तर दिलं. शेतकऱ्याच्या बाबतीत जर काही अडचणी असतील तर सरकार म्हणून सरकारच्या लक्षात आणून देणं हे विरोधकांचं काम आहे. उद्धव साहेब स्वतः विरोधी पक्षाच्या भूमिकेत आहेत, त्यांचं काम आहे सरकारच्या त्रुट्या दाखवून देणं. सरकारने प्रामाणिकपणे जर कबूल केलं असेल तर त्या त्रुट्यांवर पांघरून न घालता त्या त्रुट्यांचं सिंहावलोकन करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसं बळ देता येईल याकरता सरकार म्हणून आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहोत. आणि महाराष्ट्र शासन हे सरकारच्या शेतकऱ्याच्या पूर्ण पाठीशी आहेच.
बरं, एक प्रश्न राहिला फक्त. दळवी असं देखील म्हणाले आहेत की सिंचन घोटाळा जो आहे तो अजून संपलेला नाहीये. सिंचन घोटाळा घेऊन त्यांनी थेट इशारा दिलेला आहे, सिंचन घोटाळा, मग त्यामध्ये पार्थ पवार किंवा मग अजित पवार यांचं देखील नाव येण्याची शक्यता आहे असं देखील म्हणतात.
नाही, असं बोलले दळवी?
अजित पवारांपर्यंत देखील धागेदोरे पोहोचू शकतात असं त्यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा ते बोलले आमच्याकडे सिंचन घोटाळ्याचे पुरावे आहेत.
कोण बोलले? महेंद्र दळवी.
आम्ही
ते मुद्दे डायव्हर्ट करतायत. मूळ मुद्दा असा आहे की त्यांच्यावर पडलेला कॅश बॉम्बचा आता तो चाललाय सिंचनपर्यंत जुन्या काळात. वस्तुस्थिती अशी आहे की त्यांनी त्यांच्यावर झालेले आरोप खोटे आहेत हे एकदा सिद्ध करून दाखवावं. त्यांनी आता डिफॉर्मेशनची नोटीस पण पाठवल्याचं मला कळतंय, पण त्यातून आता काय सिद्ध होईल हे माहीत नाही. पण जर त्यांच्याकडे कॅश नव्हती तर ते कोणाचं होतं तेवढं सिद्ध करावं, बाकी आबाळ मोजायची काही गरज नाही.
एक विचारतो प्रश्न, फक्त शिवसेनेच्याच मंत्र्यांचे असे व्हिडिओ बाहेर येत आहेत, आमदारांचे असे व्हिडिओ बाहेर येतात, काय वाटतं नेमकं काय असेल?
आता त्यांच्याच अंतर्गत काय कोणी करतायत काय कुरघोळ्या हे बघितलं पाहिजे. पण मला असं वाटतं की जोपर्यंत त्या व्हिडिओची स्पष्टता जनतेसमोर येत नाही तोपर्यंत ते खरं मानता कामा नये. स्पष्टता असली पाहिजे. आता मार्फ केलेले काही व्हिडिओ येऊ शकतात, काही कोणाच्या चरित्रावर शिंतोळे उडणारे व्हिडिओ येऊ शकतात, भ्रष्टाचाराचे व्हिडिओ येऊ शकतात. आता PWDचा व्हिडिओ संदीप देशपांडेंनी ट्विट केलाय, ते संदीप देशपांडे आज शिवेंद्र राजेंना भेटले. म्हणजे एकतर त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट लाच घेताना अधिकारी दिसला पाहिजे. आता 8 कोटी रुपयाची लाच घेताना एक पकडलाय अधिकारी. त्याच्यामुळे आरोप करणं सोपं असतं, व्हिडिओ मार्फ करणं सोपं असतं, पण त्यातली सत्यता काय हे जनतेसमोर आली पाहिजे, ते महत्त्वाचं आहे.
खूप धन्यवाद Saam TVशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन राकेश सर, मी सूरज मसूरकर, Saam TV, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.